कितीही आपले माना तरीही पाच लोक धोका देतातच. या व्हिडिओमध्ये पाच प्रकारच्या लोकांविषयी चर्चा करूया. हे कितीही आपले मानले तरी अखेरीस आपल्याला धोका देऊ शकतात. ही माहिती केवळ सावधगिरीसाठी आहे. याचा उद्देश नकारात्मकता पसरवणे मुळीच नाही. चला तर मग या विषयावर सविस्तर चर्चा करूया. स्वार्थी लोक यांना ओळखायचं कसं? स्वार्थी लोक नेहमी स्वतःच्या फायद्याचा विचार करतात. ते नेहमी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतात, पण तुमच्यासाठी कधीही उपलब्ध नसतात. तुम्ही संकटात असताना ते कोणतेही कारण देऊन टाळाटाळ करतात. तुम्ही त्यांना मदत केली तरीही ते कधीही परतफेड करत नाही. तुम्हाला अत्यंत गरज असताना हे मदतीचं खोटं आश्वासन देतील. काही वेळा वेळ काढून उशिरा उत्तर देतील किंवा गुप्तपणे पळ काढतील. हे लोक तुमच्यासोबत तोपर्यंत असतात जोपर्यंत तुमच्याकडून त्यांना फायदा होतो. त्यांचा हेतू नेहमीच माझा काय फायदा होईल असा असतो. हे लोक तुमच्याकडून काम झालं की तुमच्याशी संबंध तोडतात. ते तुमच्या भावना समजून न घेता स्वतःच्या स्वार्थाला प्राधान्य देतात. तुम्ही संकटात असताना त्यांची खरी ओळख पडते. जर तुम्ही त्यांना आर्थिक मदत केली असेल आणि गरजेला ती परत मागितली तर ते टाळाटाळ करतात. हे लोक सतत तुमच्यावर दोष टाकण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या यशाचा आनंद घेण्याऐवजी नुकसान करतात. त्यांच्या या स्वभावामुळे ते नेहमीच तुम्हाला कमी लेखतात. त्यामुळे स्वार्थी लोकांपासून दूर राहणंच शहाणपणाचं ठरते. आता या स्वार्थी लोकांपासून सावध कसे राहावे? तर त्यांच्या स्वभावाचं निरीक्षण करा. ते नेहमी माझा काय फायदा होईल असा विचार करत असतील तर सतर्क व्हा. लबाड आणि खोटारडे लोक. खोटं बोलणं ही त्यांची सवयच असते. हे लोक खोटं बोलून तुमचं नुकसान करतात. त्यांना ओळखायचं कसं? त्यांच्या गोष्टीत नेहमी अतिशयोक्ती असते. त्यांच्या बोलण्यात विसंगती जाणवते. ते इतरांबद्दल नकारात्मक बोलत असतात तर शक्यता अशी आहे की ते तुमच्याबद्दलही तसंच बोलत असतील. तुम्हाला असा अनुभव येऊ शकतो की त्यांनी तुम्ही सांगितलेलं तुमचं एखादं गुपित दुसऱ्यांसमोर उघड केलं असेल आणि हे तुम्हाला इतरांकडून कळलंही असेल. हे लोक विश्वासू असल्याचे नाटक करतात. बऱ्याच वेळा ते तुमच्यासोबत असतानाही खोटं बोलून तुम्हाला गोंधळात पाडतात. तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवल्यानंतर सुद्धा ते तुमचं गुपित इतरांना सांगतात. अशा लोकांवर माझा समजून एखादा मोठा निर्णय घेणे खूपच धोकादायक ठरू शकते. ते तुमच्या विरोधात बऱ्याच वेळा चुकीची माहिती पसरवतात. अशा लोकांच्या खोटेपणामुळे तुमचे आयुष्य अडचणीत येऊ शकते. ते त्यांच्या गोष्टी नेहमी वाढवून चढवून सांगत असतात. स्वतःची प्रतिमा चांगली दाखवण्यासाठी ते दुसऱ्यांना कमी लेखतात. ते तुमची आर्थिक किंवा भावनिक फसवणूक करण्याची शक्यता जास्त असते. अशा लोकांपासून सावध राहणे अत्यावश्यक आहे. या खोटारड्या लोकांपासून सावध कसं राहावं? नेहमी त्यांच्या बोलण्याची सत्यता तपासा. त्यांच्या बोलण्याची कला समजून घेण्याचा प्रयत्न करा.
हेवेदावे करणारे लोक. हे लोक तुमच्या यशाचा कधीच आनंद घेऊ शकत नाही. यांना ओळखायचं कसं? तुम्ही काही चांगलं केलं तर ते प्रशंसा करण्याऐवजी त्यात काहीतरी चूक काढतात. त्यांच्या वागणुकीत, बोलण्यात नेहमी ईर्ष्या जाणवते. जर तुम्हाला प्रमोशन मिळालं तर तुम्हाला वरवर अभिनंदन करतील, पण त्यात काहीतरी वाईट बोलून मिठाचा खडाही टाकण्याचा प्रयत्न करतील. त्यांना तुमचे यश पाहणं आवडत नाही. ते तुमच्यावर टीका करून तुम्हाला असुरक्षित करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासोबत असताना तुम्हाला सतत ताण जाणवतो. ते नेहमी तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत असतात. ते तुमच्याविषयी चुकीच्या गोष्टी इतरांना सांगतात. त्यांची सतत तुलना करण्याची वृत्ती तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. तुम्ही जे काही चांगलं करता त्यात ते कमी काढण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांमुळे तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम होतो. ते तुमचा मान वाढवण्याऐवजी तो कमी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून अशा लोकांना जवळ करू नये. हेवेदावे करणाऱ्यांपासून सावध कसं राहावं? त्यांच्या टीकेला जास्त महत्त्व देऊ नका. त्यांच्या नकारात्मक बोलण्याला उत्तर देण्याऐवजी स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. द्वेष करणारे लोक. द्वेष, जेलसी ही त्यांची प्रमुख भावना असते. द्वेष करणारी लोक तुमचं नुकसान करण्यासाठी कोणत्याही थराला जातात. यांना ओळखायचं कसं? ते तुमचा अपमान करण्याची संधी शोधत असतात. ती तुमची चूक किंवा अपयश पाहण्यासाठी उत्सुक असतात. ते तुमच्याशी सौम्यपणे बोलले तरी पाठीमागे तुमचं वाईट करतात. ते नेहमी तुमच्या निर्णयाला क्रॉस करण्याचा प्रयत्न करतात. त्यामागे वैयक्तिक द्वेष असतो. हे लोक तुमचं दुःख पाहून समाधान मानतात. ते सतत तुमच्या चुका शोधत असतात. त्यांच्या वागणुकीतून तुम्हाला नेहमी अपमान जाणवतो. त्यांना तुमच्या यशाने खूप राग येतो. ते तुम्हाला मदत करण्याऐवजी तुमच्या अडचणीत भर घालतात. त्यांच्या द्वेषामुळे तुमचं मनोधैर्य खच्ची होऊ शकतं. ते तुम्हाला कमी लेखण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी तुमचा अपमान करू शकतात. त्यांची नकारात्मकता तुमच्या जीवनावर परिणाम करू शकते. म्हणूनच अशा लोकांपासून लांब राहणं गरजेचं आहे. द्वेष करणाऱ्यांपासून सावध कसं राहावं? त्यांच्या नकारात्मक वागण्याकडे दुर्लक्ष करा आणि त्यांच्या संपर्कातून जेवढे लांब राहता येईल तेवढे लांब राहा. नंबर 5, संकटात पळ काढणारे मित्र. हे लोक फक्त चांगल्या वेळेमध्ये मजा करण्यासाठी असतात. यांना ओळखायचं कसं? तुमच्या अडचणीच्या वेळी ते अचानक खूप व्यस्त होतात. ते तुम्हाला कारण सांगून मदतीपासून पळ काढतात. त्यांना फक्त आनंददायी गोष्टींमध्ये रस असतो. तुमच्या आर्थिक अडचणींमध्ये तुम्हाला त्यांची गरज असताना ते तुम्हाला मदतीसाठी नकार देऊ शकतात. संकटाच्या वेळी तुम्हाला अशा लोकांची खरी ओळख पटते. ते तुम्हाला गरज असताना उपलब्ध नसतात. ते तुमच्यावर जबाबदारी टाकून स्वतः पळ काढू शकतात. ते कधीच तुमचं दुःख, अडचण समजून घेत नाहीत. तुमचं दुःख दूर करण्याऐवजी ते दूर जाण्याचा मार्ग शोधतात. अशा लोकांवर विसंबून मोठे निर्णय घेऊ नयेत. ते फक्त त्यांचा फायदा होण्यासाठी मैत्री करतात. अशा मित्रांमुळे तुम्ही दुःखी होण्याची शक्यता जास्त असते.
संकटकाळी खऱ्या मित्रांची ओळख होते, हे नेहमी लक्षात ठेवा. पळ काढणाऱ्या मित्रांपासून सावध कसं राहावं? त्यांच्या वागण्यावर बारकाईने लक्ष ठेवा. सतत टाळाटाळ करणाऱ्या आणि पार्ट्या मागणाऱ्या मित्रांवर विश्वास ठेवू नका. या पाच प्रकारच्या लोकांपासून सावध राहिल्यास आपण अनेक अडचणी टाळू शकतो. नात्यामध्ये विश्वास ठेवावा, पण अंधविश्वास टाळावा. आपला वेळ आणि ऊर्जा योग्य लोकांमध्ये गुंतवावी. शेवटी कोणत्या लोकांना जवळ ठेवायचं आणि कोणाला दूर ठेवायचं हे ओळखणे हीच खऱ्या जीवनाची युक्ती आहे. Subscribe my channel.